तर नमस्कार मित्रांनो, ग्रीन गोल्ड हायटेक नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघताय हा प्लॉट आहे सुविधा व्हाईट ह्या व्हरायटीचा. तर मित्रांनो, ही जी कलम यांना आपण वीस सप्टेंबर रोजी दिली होती. तर आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊ यांनी या कलमाची काळजी कशी घेतली, लाईट किती दिवस लावली. तर चला बघूयात.
नमस्कार मंडळी, मी राजेंद्र सोपान जगताप, अ, मुक्काम पोस्ट राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आता हे तो जवळजवळ पाच वर्ष झालं मी या green gold hi tech nursery राजेवाडीमधून रोपं घेत आहे. तर त्यांचा आम्हाला चांगला सपोर्ट आणि चांगली म्हणजे रोपांची सुविधा चांगली असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडून ते रोप घेतो आणि ज्यावेळेस आम्हाला जे गरज लागते त्यावेळेस ते दोघं म्हणजे येऊन आम्हाला सहकार्य करतात.
लागवड कधी केली होती?
लागवड आता हे च्या तेवीस सप्टेंबरला केली होती.
आणि त्यानंतर लाईट किती दिवस ठेवली?
लाईट पंचेचाळीस दिवस ठेवली होती.
पंचेचाळीस दिवस लाईट ठेवली होती.
हो, पंचेचाळीस दिवस लाईट ठेवून हे आता असा प्लॉट आहे.
मार्केट काय आहे आता?
मार्केट शंभर एकशे वीस रुपये आहे.
किती कलम लावलं होतं तुम्ही?
ते चार तीन हजार.
तर साधारण उत्पन्न किती सापडते तुम्हाला तीन हजार कलमामध्ये?
अडीचशे किलो गावत आहे तोड्याला.
आणि तुम्हाला व्हरायटी कशी वाटली?
क्वालिटी एक नंबर आहे, एकदम पांढरी शुभ्र. आणि कुठेही जाऊ द्या, मुंबईला जाऊ द्या, पुण्याला जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, तो एक नंबर बाजार आहे.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ह्या व्हरायटीची लागवड करायची आहे सुविधा व्हाईट, ह्या ह्या व्हरायटीचा हंगामी पिरियड आहे मार्च, एप्रिल, मे, जून ह्या चार महिने याचा हंगामी पिरियड आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना यांना बिगर हंगामी लावायचं आहे लाईटवर ऑगस्ट ते डिसेंबर लावू शकता. आणि मित्रांनो, जास्त दिवस लाईट आपल्याला ठेवायची नाहीये, पंचेचाळीसच दिवस लाईट ठेवायची आहे. याचा हार्वेस्टिंगचा पिरियड एकशे वीस दिवस आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही शेवंती लागवड करायची आहे तर वाट कशाची बघताय? एकदा आपल्या ग्रीन गोल्ड हायटेक नर्सरीला अवश्य भेट द्या. धन्यवाद.